नमस्कार मित्रांनो, आज आपण i20 Hyundai हिचं डॅशबोर्ड खोललं आहे उंदीर शोधण्यासाठी. संपूर्ण डॅशबोर्ड खोलल्यानंतर सुद्धा उंदीर सापडला नाही. शेवटी AC blower खोलण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, या गाडीचं डॅशबोर्ड जे आहे इतकं हार्ड आहे आणि इतकं मचमच आहे, याच्यात सगळी जिकडं तिकडं वायरिंग आहे आणि खोलण्यासाठी इतका वेळ जातो. खोल फिटिंगला तुम्हाला अख्खा दिवस पुरणार नाही. त्यामुळे सांगतो की हे डॅशबोर्ड खोलताना i20 पेट्रोलचं जे काही मॅकॅनिकल माझे मित्र असतील, मंडळी असतील, त्यांनी विचारपूर्वक हे काम हाती घ्या. कारण कसं आहे, वरच्यावर जर डॅशबोर्ड खोलल्यानंतर तुम्हाला उंदीर भेटला किंवा काही प्रॉब्लेम भेटला तर ठीक आहे, त्यात तुमचं लवकर काम होईल. परंतु एक निश्चित सांगतो की स्विफ्ट डिझायर असेल किंवा मारुतीच्या आणखी काही गाड्या असतील, त्याचे 10 डॅशबोर्ड खोल फिटिंग होतील एवढा टाईम या टोटली ब्लोअर AC ब्लोअरसह खोलण्यासाठी तुम्हाला एका गाडीला लागेल 10 गाडीच्या मेहनतीमध्ये. एवढं हार्ड हिचं डॅशबोर्ड आहे. आणि आता प्रॉपर यात उंदीर आहे की नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला, धन्यवाद. सगळं काही एअरबॅग वगैरे सगळं खोलण्यासाठी स्टेअरिंग रॅक तुम्हाला खोलावं लागतंय. त्यानंतर मॉड्यूल वगैरे सगळं, म्हणजे बॉडी कंट्रोल मॉड्यूल जे असतं आपलं, जसं इंजिन कंट्रोल मॉड्यूल म्हणजे इंजिनशी रिलेटेड असलेलं इंजिन कंट्रोल मॉड्यूल आणि बॉडीचं म्हणजे जे काही डोअर असतात, साऊंड सिस्टम असते किंवा आपल्या गाडीला लागलेलं जे काही आणखी काचाचं ऑपरेटिंग सिस्टम असते, या सगळ्याचं जे असते बॉडी कंट्रोल मॉड्यूल, याची सगळी वायरिंग यामध्ये असते. आणि हे तुम्ही लावताना किंवा फिट करताना एक जरी सॉकेट तुमचं लावायचं राहिलं तर पूर्णतः परत तुम्हाला एवढाच मेंटेनन्ससाठी यासाठी लागणार आहे. त्यामुळं सगळं जे काम आहे हे आपल्याला प्रॉपरली करावं लागतं आणि सगळं लक्ष ठेवून करावं लागतं. जर त्यामध्ये प्रॉब्लेम आला तर परत आपला एक दिवस वाया जाणार आहे, हे निश्चित लक्षात ठेवायचं. थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु हे कामं करत असताना आपण शांततेनं आणि वेळेचा विचार न करता आपल्याला जे काही लेबर परवडतील त्या हिशोबाने हे काम अंगावर घ्यावं, एवढीच विनंती. निघला आहे आता AC blower proper बाहेर. काय आहे का सॉकेट वगैरे त्याला? बघू आता उंदीर कशात सापडतो. आता समोरची पोझिशन आहे i20ची. इथं AC pipe, heater pipe, heater coil pipe, AC pipe. हे बघा, इथून पाणी येते हीटर कॉईलमध्ये. हे आपलं पॉवर स्टेअरिंग. हे आमचे डेंटिंगवाले वीरेंद्र नवले.
Royal Motors i20. हां, काय झालं तिथं?
आवाज आला म्हणतात तू.
मित्रांनो, शेवटी i20 Hyundaiचा उंदीर सापडला आहे आणि बघूयात, क्लिअर दिसतोय तुम्हाला उंदीर सडलेला आत. इथं उंदीर सडलेला आहे बघा. i20 पेट्रोलचं हे सगळं AC system आहे आणि जी हीटर कॉईल आहे त्या हीटर कॉईलच्या खाली इथं आपल्याला उंदीर सापडला आहे सडलेला. आणखी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, क्लिअर दिसतोय तुम्हाला उंदीर. फक्त एका उंदरामुळे जवळपास 5-6 हजार रुपये खर्च या गाडीला लागला आहे. चला, आता गाडी फिटिंग करायची आहे. खूप खोलावं लागलं यासाठी, म्हणजे आतमध्ये काही राहिलं आहे असं विशेष नाही आहे. बॉडी कंट्रोल मॉड्यूल, सगळी वायरिंग सगळंच उधळून टाकलं आहे. आणि याला फिटिंग करायला आता जवळपास 4 वाजलेत, अजून जेवणं बाकी आहेत. 4:30चा वेळ झाली आता, कारण बाजूच्या गाड्या असल्यामुळं मी उंदीर जवळपास 2 वाजताच पाहिला आहे, ज्यावेळेला AC blower खोललं. परंतु व्हिडिओ टाकण्याचा वेळ नव्हता, कस्टमर होते गॅरेजला, त्यामुळं व्हिडिओ टाकता नाही आला तुम्हाला. परंतु Hyundaiची कुठलीही गाडी घेताना तिचं इंजन काम असो किंवा डॅशबोर्डचं काम असो, हे आपण सर्वांनी विचारपूर्वक घ्यावं की पुढं काय काय होऊ शकतं, काय काय खोलण्याची वेळ आपल्यावर येऊ शकते किंवा काय काय रिप्लेस करावं लागू शकतं, यासाठी व्हिडिओ टाकला आहे की जे माझे म्हणजे जुन्या मॅकॅनिकलसाठी नाही आहे की ज्या वाईट वाटून घेऊ नये त्यांनी, परंतु नवीन जे काही लोक मॅकॅनिकल लाईनमध्ये आहेत माझे बांधव, त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे की आपण गाडी आल्यानंतर लगेच त्यांना खर्च सांगू नका की एवढ्यामध्ये तुमचं होऊन जाईल.
काय प्रत्येक मॉडेल चेंज आहेत, प्रत्येक तुम्हाला त्या गोष्टीची माहिती असणं गरजेचे आहे की आतमध्ये काय आहे काय नाही. जसं Hyundaiचे स्पेअर पार्ट, तिच्या कनेक्टिंग पिस्टन किती किमतीचे आहेत. तुमच्याकडे गाडी इंजन लॉक होऊन आले असेल तर तुम्हाला तो सगळा खर्च त्या कस्टमरसमोर मांडता आला पाहिजे. बाबा कनेक्टिंग 25,000च्या आहेत का 20,000च्या आहेत, त्यानंतर तुझे पिस्टन खराब असतील तर ते एवढ्याचे आहेत, तुझा ब्लॉक खराब झाला असेल तर तो या किमतीचा आहे, त्यानंतर हेडचा खर्च हा आहे, वाल गेलेले आहेत किंवा नाही, या सगळ्या गोष्टी तुम्ही टॅली करून जर तुम्ही खर्च सांगण्याचा म्हणजे तुमची जर तेवढा एक्सपिरियन्स त्यामध्ये असेल तर सांगा, नाही तर त्याला सांगा की बाबा खोलल्यानंतर तुम्हाला सांगता येईल की काय नेमकं गेलं आहे आणि कशाला किती खर्च लागू शकतो आणि मिनिमम खर्च आणि मॅक्झिमम खर्च याचं तुम्ही तुलना त्यामध्ये कस्टमरची करू शकता. सरासरी कस्टमरचा विश्वास तुमच्यावरती असतो, त्याबद्दल हरकत नाही. परंतु काही कस्टमर ही किंमत विचारत असतात की बाबा आल्यानंतर किती खर्च लागणार आहे आणि त्याच्यावर जर खर्च गेला तर तुम्ही घरून तर तो काही भरणार नाही आहात. त्यामुळं ह्या काही गोष्टी मला शेअर कराव्याशा वाटल्या. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही नक्की शेअर करून सांगा. आमचा ओम देशमुख दोन शब्द बोलेल यावरती.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> उंदीर जिवंत नाही, आळ्या जिवंत आहेत त्या.
शक्तिमानच्या तोंडाला लावा.
चुहे का कमाल आहे.
क्या किया चूहे ने?
बघा आता साधारणतः एक तासाचं काम राहिलं आहे डॅशबोर्डचं. टोटली जवळपास फिटिंग झाले. Body control module, wiring, dashboard, AC blower जे आहे आतमध्ये आहे पूर्ण इकडं. बाई इथून थोडं दिसतंय तुम्हाला. हे सगळं पॅनल खोलून आतला कॉलम काढल्यानंतर AC blower निघतो. आता फक्त याचा display, sound system, meter, horn ring, airbag आणि बाकीचे राहिलेलं थोडेसे काही टपरं वगैरे आहेत तेवढं लावायचं राहिलं. अजून तरी 1.5 तास लागणार आहे. तर ज्या कामासाठी आपण गाडी घेतली होती ते ॲक्च्युली फायनल झालं आहे. त्यासाठी हा शेवटचा व्हिडिओ तुम्हाला टाकला आहे. आता मीटर आणि हे सगळं काही लावल्यानंतर ही गाडी कंप्लीट होईल. तर आता यानंतर काही व्हिडिओ टाकणार नाही या गाडीचा. लागलंच तुमच्या कमेंट आल्या तर शॉर्ट व्हिडिओ नक्की टाकेन. धन्यवाद.